नवनवीन आणि सुग्रासाच्या व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी ए वन सुग्रास रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअर करा. हे भोपळ्याचे घारगे गरम खाण्याची कितीही इच्छा झाली तरीही गरम गरम खाऊ नका. गुळाचे असे तळलेले जे पदार्थ असतात ते गरम खाऊ नयेत असं म्हणतात. नमस्कार, मी Amita Date A one Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मनपूर्वक स्वागत करते. या भोपळ्याचा कलरसुद्धा खूप सुंदर आहे ना. काल मला बाजारामध्ये हा भोपळा मिळाला, त्यामुळे मी आज भोपळ्याचे घारगे दाखवत आहे. तसं पाहिलं तर आषाढ महिना पण चालू आहे आणि आषाढ महिन्यात आषाढ तळावा असं म्हणतात, तेही करण्याची इच्छा होतीच. त्यामुळं आता मी भोपळ्याचे घारगे आपल्याला दाखवत आहे. त्यासाठी हा मी अर्धा किलो भोपळा सालं काढून स्वच्छ पाण्याने चांगला धुवून घेऊन जेवढ्या भोपळ्याच्या फोडी असतील त्या भोपळ्याच्या फोडीच्या लेवलच्या थोडंसं पाणी कमी घालून हा भोपळा शिजवून घ्यायचा. असा भोपळा अगदी सात ते आठ मिनिटात शिजून निघतो. आठ नऊ मिनिटानंतर मी हा भोपळा चेक करत आहे. छान मऊ असा हा भोपळा शिजून झालेला आहे. हा गरम गरम भोपळ्याचा गर एका परातीमध्ये काढून घेत आहे. जेवढा आपला भोपळा असेल त्याचा थोडासा कमी गूळ आपण घ्यायचा. म्हणजे मी इथं पाचशे ग्राम भोपळा घेतलेला आहे, म्हणजेच अर्धा किलो भोपळा घेतलेला आहे. त्यासाठी मी साधारण चारशे ग्राम गूळ वापरणार आहे. मेजरिंग कपचं प्रमाण पाहिजे असेल तर पावशेर भोपळ्यासाठी एक ते सव्वा कप गूळ लागतो. त्यामुळं जर माझा अर्धा किलो भोपळा असेल तर मला दोन ते अडीच कप गूळ वापरायचा आहे. थोडंसं गुळाचं प्रमाण इकडे तिकडे झालं तरी चालेल. भोपळ्याचा गर गरम असेल तेव्हा आपण गूळ मिसळायचा, म्हणजे गूळ लगेच विरघळायला मदत होते. हे पहिल्यांदा खूप गरम असलेलं मिश्रण मिक्सरमधून शक्यतो काढू नका. मिक्सरचं ब्लेड खराब होण्याची शक्यता असते. जर तुम्ही गूळ अगदी बारीक करून घेतला, किसून घेतला तर तो गूळ या गरम भोपळ्याच्या गरामध्ये पटकीने विरघळला जातो. यामध्ये चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे आणि उरलेला दोनशे ग्रॅम गूळ मी आता परत घालत आहे आणि तोही गूळ ह्या भोपळ्याच्या गरामध्ये चांगला विरघळून घेत आहे. गूळ आणि भोपळ्याचं गर आता थंड झालेलं आहे. आता आपण हे सगळं मिश्रण मिक्सरमधून चांगलं बारीक करून घेऊयात. म्हणजे भोपळ्याच्या गराच्या ज्या गाठी असतात त्या सगळ्या मोडल्या जातात आणि स्मूथ असा गर आपल्याला मिळतो. आता मी इथं चारशे ग्रामच गूळ वापरलेला आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडेल यात शंकाच नाही. म्हणून अजूनपर्यंत ए वन सुग्रास रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तसंच रेसिपीला लाईक करून शेअरही करा.
आता आपण ह्या भोपळ्याच्या गरामध्ये एक कप बेसन वापरलेलं आहे, दोन कप रवा वापरणार आहे आणि चार कप आपलं नेहमीचं गव्हाचं पीठ वापरायचं आहे. पण पहिल्यांदा मी हे तीन कप नेहमीचं गव्हाचं पीठ वापरत आहे आणि नंतर लागेल तसं आपल्याला बाकीचं गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे. हे सगळं असं छान मळून घेऊयात. इथं आपण मेजरिंग कपच्या हिशोबाने जर प्रमाण ठरवलं, शिजवलेला भोपळा अडीच कप भरलेला होता, त्यासाठी दोन कप मी गूळ वापरलेला आहे. आता आपण उरलेलं जे गव्हाचं पीठ आहे ते पण वापरत आहोत. पहिल्यांदा हे पीठ अगदी थोडंसं सैलसर वाटेल, पण नंतर ते आपोआप घट्ट होत जातं, कारण ते रवा वापरलेला आहे आणि रवा थोडासा नंतर फुलतो तेव्हा ही कणिक घट्ट होते. आता ही कणिक मळून झालेली आहे, त्याला आपण थोडंसं वरनं तूप लावूयात आणि एक अर्धा तास झाकून बाजूला ठेवूयात. हे अर्ध्या तासापेक्षा जास्त पीठ बाजूला ठेवून देऊ नका, कारण भोपळा आणि गूळ यामुळं ही कणिक नंतर तेवण्याची पण शक्यता असते. अर्ध्या तासानंतर हे बघा, थोडीशी मगाच्यापेक्षा ही कणिक घट्ट झालेली आहे, म्हणजे आता आपल्याला हे घारगे लाटायला सहज शक्य होईल. पोळपाटावरती परत थोडीशी ही कणिक रगडून घ्यायची, म्हणजे पुऱ्या लाटताना कडेनी चिरा पडत नाहीत. आपण आता मोठी एक पोळी करून मग वाटीनी छोट्या छोट्या पुऱ्या करून घेणार आहोत. ही पोळी थोडीशी नेहमीच्या पोळीपेक्षा जाड लाटायची. तुम्हाला जर अशा वाटीनी पुऱ्या करायच्या नसल्या तर तुम्ही एक एक मोठी पुरी करून घेतली तरी चालणार आहे. वाटीनी अशा पुऱ्या केल्या की त्या सगळ्या पुऱ्या एकसारख्या होतात आणि एकाच वेळेस आपण चार ते पाच पुऱ्या करू शकतो, एवढंच होतं. एक एक पुऱ्यासुद्धा पटापट होतात, त्यामुळं कशाही पुऱ्या केल्या तरी चालतातच. थोड्या पुऱ्या मी इथं आता करून घेतलेल्या आहेत, ह्या पहिल्यांदा आपण तळून घेऊयात.
पहिल्यांदा मीडियम आचेवरती पुऱ्या तळायला सुरुवात करायची आणि जर आपल्याला वाटलं की थोडासा गॅस मोठा केला तर चालेल तरच करा, कारण ह्या पुऱ्या गोड आहेत, गुळाच्या आहेत, त्यामुळं गूळ पटकीने गरम तेलामुळं कडक होण्याची शक्यता असते आणि करपण्याची शक्यता असते, त्याला पटकीने जास्त ब्राऊन असे डाग पडण्याची शक्यता असते आणि ते डाग जर आपल्याला आवडत नसतील तर शक्यतो मीडियम आचेवरती ह्या पुऱ्या तळायला सुरुवात करा. पहिल्यांदा एक एक पुरी तळून घेते, नंतर मात्र एका वेळेस तीन तीन पुऱ्या तळल्या तरी चालणार आहे. हे बघा, अशा टम्म पुऱ्या ह्या फुगतात आणि खुसखुशीतही बराच वेळ राहतात. तशा ह्या पुऱ्या एकदा करून ठेवल्या तर सात आठ दिवस खूप छान टिकतात. मुलांच्या डब्यासाठी म्हणा किंवा प्रवासात नेण्यासाठी ह्या पुऱ्या बऱ्याच वेळेला केल्या जातात. पूर्वीचे काही जे पारंपरिक पदार्थ आहेत ते त्यावेळेस खूप असे नियोजनबद्ध केलेले असायचे आणि हवामानानुसार, सीझननुसार केलेले हे असे पदार्थ असायचे की ह्या हवेला असे पदार्थ पचतात. तुम्ही कुठलाही पारंपरिक पदार्थ घ्या, ते त्या त्या हवामानानुसार असे योजलेले आहेत. गुळाची पोळी थंडीत खाल्ली जाते, असे थोडेसे तेलकट पदार्थ असतात ते पावसाळ्यात खाल्ले जातात. तुम्ही भजी किंवा वडे हे पदार्थ पावसाळ्याच्या दिवसात खाता, पाऊस छान पडतोय म्हणून आम्ही भजी खातो असं म्हणतात, पण ते हवामानाचा त्याच्यावरती छान परिणाम होतो आणि त्यावेळेस ते आपल्याला बाधतही नाहीत. उन्हाळ्यामध्ये संपूर्ण शरीराला थंडावा देणारे पदार्थ आपण निवडतो. सरबत, पन्ह असे लिक्विड प्रमाणातील पेय आपण घेतो किंवा पारंपरिकदृष्ट्या म्हणलं तर कोकमचा जास्त वापर केला जातो. उन्हाळ्यामध्ये आपल्याला जास्त पाण्याची गरज असते म्हणून अशी लिक्विड पेय योजली गेलेली आहेत. आता आपल्या पहिल्या बॅचच्या ह्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. थंड झाल्या की मग त्या आपण एका डब्यामध्ये भरून ठेवायच्या. असे आपले मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच घारगे तयार झालेले आहेत. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.